अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडीया चोवीस, सदैव तत्पर.
स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने यांनी तळागाळातून घेतलेली झेप ही वाखण्याजोगी आहे. ग्रामपंचायत सदस्य ते सलग पाच वेळा खासदार हा प्रवास प्रेरणा देणारा आहे. त्यांनी नेहमीच मला काय मिळाले यापेक्षा जनतेला काय दिले याचा विचार केला, असे मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. ते रुकडी तालुका हातकणंगले येथील लोकनेते स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने स्वागत कमानीच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. पुढे बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, स्वर्गीय माने साहेब यांचे काम उत्तुंग होते, त्याची गणती करताच येणार नाही आणि त्यांच्या नावाने झालेल्या कमानीचा लोकार्पण सोहळा माझ्या हस्ते होतो हे मी माझे भाग्य समजतो. दरम्यान आज आजोबांचा वारसा त्याच पावलावर पाऊल टाकत नातू पुढे चालवत आहे. माझ्या आयुष्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या पदाच्या ओळखीपेक्षा लाडका भाऊ ही ओळख माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी ओळख आहे. सत्ता येते जाते पण नाव जाता कामा नये. सत्ता, पैसा, प्रॉपर्टी यापेक्षा माणसे किती कमावली हे महत्त्वाचं. राज्यामध्ये विधानसभेला लाडक्या बहिणींना टांगापलटी घोडे फरार केला. दरम्यान कार्यक्रमाला मंत्री उदय सामंत, शंभूराजे देसाई, आमदार राहुल आवाडे, राजेंद्र पाटील यड्रावकर, अशोक माने, माजी खासदार निवेदिता माने, माजी आमदार सुरेश हळवणकर, सुजित मिणचेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, वेदांतिका माने, सत्वशील माने, उपजिल्हाप्रमुख अविनाश बनगे, रुकडीच्या सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच पाकिजा मुलानी, पोलीस पाटील कविता कांबळे, अतिग्रेचे सरपंच सुशांत वड यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक खासदार धैर्यशील माने यांनी तर शेवटी आभार पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मानले. दरम्यान लाडकी बहीण योजना बंद होणार या विरोधकांच्या अफवांवर लाडक्या बहिणींनी विश्वास ठेवू नये. ही योजना कधीच बंद होणार नाही. लोकसभा विधानसभेला लाडक्या बहिणींना विरोधकांचा टांगा पलटी घोडे फरार केला, त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुकीलाही निश्चित करतील. यावेळी पुंडलिक जाधव यांच्यासह हातकणंगले शिरोळ तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
देखील त्यांनी डेअरी, पाणी योजना, सेवा सोसायट्या अशा अनेक कामांना चालना दिली. अनेक योजना त्यांनी राबवल्या. श्री शाहू विद्या निकेतन, बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट अशा संस्था देखील उभारल्या त्यांनी. आज अनेक डॉक्टर, अनेक अभियंते, वकील, अधिकारी गुरु म्हणून बाळासाहेबांना मानतात. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की शून्यातून विश्व निर्माण करणारा खऱ्या अर्थाने लोकनेता म्हणून त्यांनी नावलौकिक केला. आणि मगाशी धैर्यशील म्हणाल, दोन बाळासाहेबांचा आशीर्वाद या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आहे. बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनी देखील शून्यातून विश्व निर्माण केलं आणि अतिशय छोटे कार्यकर्त्यांना मोठं केलं. माझ्यासारखा एक शाखा प्रमुख, नगरसेवक त्या राज्याचा मुख्यमंत्री झाला, यामागे देखील बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद.
आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद आहे. खरं म्हणजे एक शेतकरी कुटुंबातून आलेला एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि म्हणूनच अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं की जी जी काही कामं आपल्याला करता आली ती आपण केली, विकासाला चालना देण्याचं काम केलं. माझ्या लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देखील आपण केली, अनेक योजना केल्या. कुणी काही सांगितलं लाडक्या बहिणींना मी सांगतो, काही अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.